वसमत येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय शरद पवार यांच्या त्र्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद मैदानावर टेनिस बॉल क्रिकेट असोसिएशन हिंगोलीचे सचिव अमजद खान उर्फ नमू यांनी टेनिस बॉल क्रिकेटचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेचं उद्घाटन माजी मंत्री जयप्रकाश दांडेगावकर यांच्या हस्ते करण्यात आलं. प्रथम मैत्रीपूर्ण सामना डॉक्टर असोसिएशन वसमत विरुद्ध वकील संघ वसमत या संघांमध्ये झाला. या डॉक्टर असोसिएशन यांनी विजयपद प्राप्त केलं. या स्पर्धेचे प्रथम पारितोषिक त्र्याऐंशी हजार रुपये शेख हबीब शेख बशीर, वसंतभाऊ चेपूरवार व किसान ट्रॅक्टरचे कलीम पठाण यांच्यातर्फे ठेवण्यात आलं. तर दुसरं बक्षीस पन्नास हजार रुपये कन्हैया हॉटेलचे मालक वैजनाथ कदम व इंदिरा इंग्लिश शाळेचे अध्यक्ष पानखेडे सर यांच्यातर्फे ठेवण्यात आले. Man of the series Ganesh Kamble sir, best all rounder doctor Selukar, best team Manavate sir, best bowler Riyaz Kurandekar, best best batsman doctor Sanaullah Khan, best keeper Vijay Kadtan, best fielder Uttam Baba Bhosale, man of the match Afroz Ellora, best catch Abdul Sattar यांच्यातर्फे ठेवण्यात आले. या स्पर्धेत महाराष्ट्रातून औरंगाबाद, अकोला, नांदेड, परभणी, बीड, सोलापूर, कंधार, मुदखेड, पुसद, यवतमाळ, हिंगोली, अमरावती, वाशिम, जिंतूर, परतूर, पूर्णा या संघांनी नोंद केली आहे. या स्पर्धेचे आयोजन समितीमध्ये मोहम्मद जा मोहम्मद साजिद, इरफान सिद्दीकी, पत्रकार नवीद अहमद, असद खान, सोनू बिल्डर, विकास गरुड, युनुस पठाण, सय्यद नयूम, कलीम लाला, सलमान खान, माजिद इनामदार, वसीम खान, रिजवान खान, मसूद शरीफ, संघरत्न इंगोले, रवी धोडसे, आमिर अहमद यांनी सहभाग नोंदवला.
नमो आणि त्यांचे सहकारी क्रिकेटचे सामने ठेवून क्रिकेट प्रेमींना इथं चांगले सामने बघायला करून देतात. खरंच त्यांचं काम आणि त्यांचा उत्साह वाढावा म्हणून हबीबभाई असतील, वसंत चेपुरार असतील, वैजनाथ कदम असतील, जेवढे म्हणून पारितोषिकामध्ये सगळे सहभागी झालेत, नम्मूचं, त्यांच्या टीमचं आणि ज्यांना ते ज्या लोकांनी त्यांना एनकरेज केलं, या सगळ्यांचं मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये अभिनंदन केलं पाहिजे. नव्या युगामध्ये फक्त मोबाईलचे खेळ.
प्रतिनिधी हरमान सिंग चव्हाण, वसमत, हिंगोली.